सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ते सन्माननीय खासदार साहेब आहेत. एखाद्या अ, नेत्याबद्दल आपण बोलणं चुकीचं आहे, पण तरी त्यांनी जे वक्तव्य केलं काल अ, तो अ, एक पोरकटपणा आहे. कारण कुठल्या भाषेत आपण बोलावा यापेक्षा तुम्ही कुठल्या भाषेत बोलता यापेक्षा तुम्ही प्रश्न किती प्रभावीपणे मांडले आणि ते प्रश्न मांडून त्या ठिकाणी अ, अंमलात किती आले हे महत्त्वाच्या गोष्टी असतात. हे ते व्यक्तिगत टीका टिप्पणी अ, ज्या अर्थी त्यांच्याकडून जी चालू आहे याच्याहून हे लक्षात येतं. तुम्ही पाच वर्षामध्ये लोकांना वेगवेगळे आमिष दाखवले मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसला आणि कुठल्याच क- काम पूर्ण केलं नाही, अ, कुठल्याच शब्दाला तुम्ही बांधील राहिलेले नाही. त्यामुळे हे अपयश झाकून ठेवण्यासाठी हे व्यक्तिगत टिपाटिपणी करायचे हाच प्रकारे. अहो, हे मा भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्यामध्ये अ, प्रत्येक मातृभाषेत बोलण्याचा अधिकार दिलेला आहे संसदेत. संसदेत असं काही सांगितलेलं आहे का इंग्लिशमध्येच बोललं पाहिजे, हिंदीतच बोललं पाहिजे, मराठीतच बोललं पाहिजे, उर्दूतच बोललं पाहिजे? ज्या त्या मातृभाषेत बोलण्याचा अधिकार आहे. तिथं ट्रान्सलेशन एक अ, तिथं सिस्टीम आहे ना, हे त्यांना माहीत नसेल एखाद दिवस.
राधाकृष्ण विखेंनी असंच म्हटलंय की सध्या जे सुरू आहे समोर ज्या पद्धतीचं अं, त्यांचं बोलणं वागणं सं त्यांची संस्कृती दाखवतं किंवा सुपा एम I D सीमध्ये एक टोळी तयार झालेली आहे, याच्या याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत असं ते बोलले ते.
म्हणजे हे बघा ना, तुम्ही लक्ष देणार आहोत म्हणजे ही दादागिरीची भाषा झाली, ही लोकांना दडपशाहीची भाषा झाली. नगर जिल्ह्याने आतापर्यंत तुमची पन्नास साठ वर्ष दडपशाही सहन केलेली, आता हा लोकांचा सहभाग या निवडणुकीत जे दिसतो तो दडपशाहीला मुठमाती देण्याचा आहे, लोकांचा उद्रेक आहे. तुम्ही औद्योगिकरणाबाबत बोलता, तुमचे आजोबा तुमचे वडील अवजड उद्योगमंत्री होते ना, एक नगर जिल्ह्यामध्ये मोठा उद्योग आणला का ते सांगा. नगरसारखी एम I D सगळ्यात पहिली एम I D C, त्या एम I D सीची काय अवस्था झाली? तुम्ही एका बाजूला सांगता आम्ही पन्नास साठ वर्षापासून जिल्ह्याचं नेतृत्व करतो. अहो, Supa M I D C मी दोन हजार दहाला सरपंच झाल्यापासून आम्ही त्या एम I D C जवळून पाहतो. त्या उद्योजकांना वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही संरक्षण दिलं, मदत केली, त्याचबरोबरीने स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय देण्याची भूमिका ठेवली. म्हणून आज चाकण रांजणगावपेक्षा नगर जिल्ह्यात सगळ्यात मोठी एम I D C म्हणून सुपा एम I D C पाहते. जर त्या एम I D सीमध्ये दहशत असती, गुंडगिरी असती, तर एम I D C वाढली असती का नाही? वाढली असती का? नसती वाढली. हे फक्त कोणाला तरी बदनाम करायचं. आम्ही तुमच्या गुंडगिरीला, दहशतीला, दादागिरीला आम्ही भेट नाही म्हणून आम्ही गुंड.
गणेश कारखान्याच्या निवडणुकीत हाच मुद्दा होता की दहशतीचं झाकण उडवायचं, जो निकाल आला तो एक समोर आहे.
गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा दहशतीचं झाकण उडालं ना, दहशतीचं झाकण उडालं, तिथं सुद्धा त्या भागामध्ये दहशत दादागिरीच होती ना. तशी नगर जिल्ह्यात सुद्धा दडपशाही चालू आहे, दडपशाहीचं झाकण उडणार आहे.
बरं, कालपासून स्वाभिमान अ, जनसंवाद यात्रा सुरू आहे. आत्तापर्यंत दोन दिवसात कसा प्रतिसाद जनतेतून वाटतोय?
आता मी माझ्या मी सांगण्यापेक्षा आदरणीय काका सांगतील जनसंवाद यात्रेला काय लोकांचा सहभाग.
काका आपलं.